नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवरती मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय GR हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक 5 ऑक्टोबर 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR जाणून घेऊयात. शासन निर्णय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर येथे मेळावा घेण्याच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दिनांक 6/10/2024 रोजी विभागस्तरीय कार्यक्रम राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर विभागस्तरीय कार्यक्रमासाठी मंडप, बैठक व्यवस्था, महिलांची ने आण व प्रवास खर्च, फूड पॅकेट, पाणी व्यवस्था, स्थळाचे भाडे, व्यासपीठ व त्या अनुषंगाने इतर बाबींसाठी सदर योजनेच्या लेखाशीर्ष 2235 D 631 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या बाबीखाली प्रशासकीय खर्चासाठी उपलब्ध असलेल्या तरतुदीमधून एकूण रुपये 6 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर येथे जो काही मेळावा घेण्यात येणार आहे त्यासाठी एकूण जो काही खर्च होणार आहे तो म्हणजे 6 कोटी इतका निधी वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला या व्हिडिओची जर का PDF जर का पाहिजे असेल या GRची, तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलचा GR हा डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.